तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
अल्पवयीन मुलीशी अश्लील चाळे करणाऱ्या बावन्न वर्षीय आसिफ बागवानची रवानगी हिंडलगा कारागृहात. निपाणीतील शिरगुप्पी रोड येथील अल्पवयीन मुलीशी अश्लील चाळे करणाऱ्या फरार संशयित आरोपीला निपाणी शहर पोलिसांनी अटक करून त्याची रवानगी बुधवारी बेळगावच्या हिंडलगा कारागृहात करण्यात आली. आसिफ इक्बाल बागवान, वय बावन्न, राहणार शिरगुप्पी रोड, निपाणी असे आरोपीचे नाव आहे. रविवार दिनांक अठरा रोजी रात्री आठच्या सुमारास संशयित आरोपी आसिफ याने किराणा दुकानात खाऊ आणण्यासाठी जात असलेल्या दहा वर्षाच्या अल्पवयीन मुलीशी अश्लील चाळे करण्याचा प्रयत्न केला. यावेळी संबंधित मुलीने आरडाओरडा करत आपल्या घराकडे पळ काढला. सदर घटना संबंधित मुलीच्या कुटुंबियाच्या लक्षात आल्यानंतर तिच्या आईने याबाबत मंगळवारी शहर पोलिसात रीतसर फिर्याद दाखल केली होती. कार्यतत्पर सीपीआय बी एस तळवार यांनी फरार आसिफला एकाच दिवसात शोधून काढत बुधवारी अटक केली. त्याला बेळगाव येथील विशेष न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्याची रवानगी हिंडलगा कारागृहात केल्याची माहिती तपास अधिकारी सीपीआय बी एस तळवार यांनी दिली.